क्लेम करता येत नाही, पण फुके फुके मारून टाकल्या, देणं न घेणं अशा बदल परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारची मदत नाही. चार हजार पाच हजार रुपये येतात आणि ती कोणाला मिळतात, कोणाला मिळत नाही. म्हणून साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि एवढा भ्रष्टाचार वाढला साहेब, तुमच्या काळामध्ये फार चांगलं होतो. आम्ही आज आठवण घेतो की साहेबांच्या काळामध्ये शेतकरी सुखी समाधानी होता. मात्र या पाच वर्षामध्ये नुसते आश्वासनाचे पाऊसच झाला पाऊस, पण मदत काही मिळाली नाही. दहा हजार देतो कोणते, पस्तीस हजार देतो कोण म्हणते, तीस हजार देतो, पण दिल्या घेण्याचं काहीच नाही. देणार घेणार कधी लावून गेला याला म्हणतात. म्हणून साहेब तुम्ही लक्ष घाला आणि याच्यावर कसा आवाज उठवायचा त्याबद्दल आम्हाला सांगा. आम्ही तुमच्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, यात काही शंका नाही. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.